का शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आपण ओझर गावातील एका प्रगतशील शेतकऱ्याच्या शेतात आलो आहे. त्यांची कापूस पिकामध्ये जी सेटिंग झालेली आहे, एका झाडाला जी कैऱ्या पक्क्या झालेल्या आहे किंवा पूर्ण प्लॉटमध्ये आता सारखी सेटिंग झालेली आहे त्यांची. तर आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. तर काका, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव रतिलाल गुजर, ओझर, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
तर तर काकाश्री, आता तुमची कापाशी जी सेट कैरी सेटिंग झालेली आहे आता चांगल्या प्रकारे, तर एक एक झाडाला किती कैरी आहे आता तरी?
माझ्या अंदाजाने तरी सरासरी आपण जर पाहिलं तर चाळीसच्या पुढे ह्या साईजची आहे.
हम्म.
बाकी हे लहान साईज आहे, दोन दोन चार चार पण एवढ्या याच्यापर्यंत पस्तीस चाळीस आहे.
हम्म. हां प-
हे असं संपूर्ण एक सिंगल झाड आहे.
हम्म.
ह्या प्रत्येक फांद्या आहेत, ही एक एक फांदी आहे आपल्या झाडाची.
हम्म. हां हां तर आता आम्हाला मध्ये असं थोडं प्लॉट दाखवा बरं का, म्हणजे आपण तुमची मुलाखत घेऊ, काय वापरलं काय नाही.
हे सिंगल लागवड असते माझी, अशी चार आणि अशी दोन वर आहे.
पण जे आता पूर्ण संपूर्ण प्लॉट जर शेतकऱ्यांना दिसला तर म्हणजे कसं आपल्याला बेनिफिट असतो की आणि खरोखरच तुम्ही जे वापरलेलं आहे त्याचा रिझल्ट आलेला आहे का वा. तर शेतकरी मित्रांनो, आता संपूर्ण प्लॉटची आपण पाहणी के करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, काय असतं की आपले जे यूट्यूब असतं, यूट्यूबवर अनेक प्रकारे फसवे व्हिडिओसुद्धा आपल्याला मिळत असतात. त्या फसव्या व्हिडिओ व्हिडिओंपासून आपण सावध राहावं आणि जो रियालिटी आहे वा रिअल रिझल्ट आहे तो आपल्याला योग्य प्रकारे दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आणि आपण काकांना त्यांची जी मुलाखत घेणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला जम जे सांगतील काकांना ते जे वापरलेलं आहे ओरिजिनली ते आता एक फांटी आहे, तिला पाट्या किती लागलेल्या आहे, त्याच्यानंतर कैरी सेटिंग ही खूप झालेली आहे आणि जे काकांना त्यांनी जे रिझल्ट्स वापरलेले आहे त्याचीच आपण माहिती घेणार आहोत. तर काकाश्री, आता अशा पद्धतीने पूर्ण प्लॉट असा हा जमलेला आहे. आम्ही पाती कटिंग ही केलेली आहे, कुठं कुठं जे पानं असतात ते जास्त असतात. तर आज आपण त्यांची मुलाखत घेऊ की कसं वापरलं, काय वापरलं त्यांनी. शेतकरी मित्रांनो, त्यांनी जे गायत्री परफेक्ट वापरलेलं आहे त्याच्यामुळे त्यांचे जे सिंगल सिंगल झाड आहे तर पूर्ण पॅक झालेले आहे आणि जो माल आहे तर अनेक शेतकऱ्यांचे जे कोल्हावाल्यांचे जे एक एक फांट्या असतात तर त्यांचा ते एका फांटीला लागत येते दहा दहा बारा बारा कैरी, आणि जे कोल्हावाले शेतकरी असतात त्यांच्या एका फांटीला जे कैऱ्या लागलेल्या असतात तेवढा इथं एका झाडाला पाच पाच सहा सहा फांटींना कैऱ्या लागलेल्या आहे. शेतकरी मित्रांनो, चाळीस पन्नास कैरी एका झाडाला पक्की झालेली आहे. आणि काय असतं शेतकरी मित्रांनो, असा जो रिझल्टचा व्हिडिओ असतो तो जर आपल्याला मिळाला तर आपल्याला शंभर टक्के उत्पन्नाची हमी ही मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे, जेणेकरून जे रिझल्टचे व्हिडिओ असतात ते तात्काळ आपल्याला पाहायला मिळत असतात. तर आपण त्या शेतकऱ्यांच्या शेतात आलेलो आहे आणि एकच जाणून घेणार आहोत की त्यांनी नियोजन कसं केलं बा, एवढी ज्यांची कपाशी जमलेली आहे. आता संपूर्ण प्लॉट तुम्ही अशा पद्धतीने पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, काही फवारण्या असतात, काही खतं असतं, ते योग्य वेळोवेळी जर वापरलं गेलं तर शंभर टक्के आपल्याला रिझल्ट हा मिळत असतो, बेनिफिट हा होत असतो. तर काका, आता आम्हाला सुरुवातीपासून कपाशीचं नियोजन सांगा तुम्ही. आता सिंगल सिंगल सारखी लागवड केलेली आहे तुम्ही.
हा, म्हणजे लावताना डबल लावतो, नंतर मी काढत जातो ती आणि संपूर्ण सिंगल प्लॉट ठेवतो.
हां, एक हां.
आता ही ज्यावेळेस मी पंचवीस मे सत्तावीस मेला पाणी भरलेले लावल्यावर सत्तावीस मे पासून आजपर्यंत एवढे याच्यात हे झालेलं आहे.
हम्म. हम्म.
आता याच्यात काय आलं असतं, हे बघा, ही एक एक फांदी आहे, ही ही खालची पहिली फांदी, ही फांदी ही बाकी एक मुडून गेलेली आहे.
हम्म. हम्म. हां.
अशा पद्धतीने आता ह्या वरच्या फांद्या आहे, इथं एक एक दोन दोन अशा झाल्या आहे, पुढे ही स्टेप चालू आहे.
हां. हम्म.
आता जेवढं होणार तेवढं झालंय. आता इथून पुढे आता काय तिथं एवढ्या जरी झाल्या तरी भरपूर असतात, कारण खालचा हा राऊंड आहे.
हम्म.
चार फांद्यांचा त्यांचा सरासरी दहा झाल्या तरी चाळीस भरपूर झाल्या. यावरच्या दोन दोन पाच पाच आला म्हणजे चाळीस पंचेचाळीस पन्नासला आपण भिडू शकतो बा.
हां, आणि समजून घ्या एका झाडाला चाळीस कैरी पक्की झाली तर किती क्विंटल कापूसचं उत्पादन येईल आपल्याला?
हा खालच्या कपाशीचं सरासरी तज्ज्ञ मंडळी सांगतात की सहापर्यंत जातं, पाचपर्यंत, आपण चारच पकडलं तरी आज चार चौक सोळा, दीडशे ग्राम शंभर सव्वाशे ग्रामपर्यंत जरी कापूस आला तर असे सत्तावीस बाय असे एकशे त्याच्या असतात.
हम्म. हम्म.
दोन वर असल्यामुळे ही चारची लाईन आहे आणि ही दोन वर आहे.
हम्म. हम्म.
ही दोन वरची माझ्या अठ्ठावीस सरी बसतात.
अठ्ठावीस सरी.
आता त्याच्यात ही जर संख्या पाहिली तुम्ही त्या निंबापासून तर इथपर्यंत प्लॉट आहे हा असा एवढा.
हम्म.
पूर्वी याच्यात भाजीपालाच करायचा, आता या वर्षापासून कपाशी करतोय.
हां, मग आमचे जे शेतकरी आता ते फवारणी नियोजन सांगा तुम्ही. आता सिंगल काडीचं तर झालं आता, पण जे फवारणी नियोजन असतं तर त्याचं वेळोवेळी असलं, आता तुम्ही गायत्री परफेक्ट वापरलेलं आहे, त्याचाही कसा रिझल्ट आहे तेही आम्हाला थोडक्यात सांगा.
पंचेचाळीस ते पन्नास दिवसापर्यंत मी गायत्री परफेक्ट पहिले कमी घेतो पाच मिलीपर्यंत, दुसरी सात किंवा दहा मिलीपर्यंत घेतो.
हम्म. हम्म. हां.
पहिली घेतली गेलेली आहे, आता दुसरी या दोन दिवसात घेतोय.
हम्म.
माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी काही आठ दहा दिवसापासून फवारणी घेतलेली नाही आहे.
हम्म.
ही टोटल फक्त आणि फक्त चौथी फवारणी आता होईल. आतापर्यंत तीन फवारण्या झालेल्या आहेत तिला.
हम्म. आणि शेतकरी मित्रांनो, आता जे थ्रिप्स असतात, थ्रिप्ससाठी तुम्ही लिसेंटा स्पायर्स कंपनीचं वापरलं होतं, त्याच्यामुळे थ्रिप्स तुमचा कव्हर झालेला होता,
हा चिप्स थोडा दिसायला लागला तेव्हाच मी लिसंटाचं मिरचीसाठी याच्यासाठी भाजीपाल्यासाठी आणलेलं ते वापरून घेतलं होतं. मला हा
त्याच्यामुळे थ्रिप्सचा काही अटॅक झाला नाही, म्हणजे तुमचे पानं काही खराब झाले नाही.
चालेल नाही, आता वाटायला लागलं होतं थोडंसं येईल असं, पण तो काही तिच्यातच कव्हर झाला.
हां,
आता मग आता आला तरी काय चिप्स, त्याचा माल पक्का झाला, चिप्स झालं, पानं गळली तरी उलट चांगलंच राहील ना.
आता ते गायत्री परफेक्ट आहे, तर ते शेतकरी असतात त्यांना जर वापरायचं असलं, आता आजच्या कंडिशनला बोंडाळीचा बी अटॅक चालू आहे आणि पातेगाडी होते पाण्यामुळे, तर त्याच्यावर काय सांगता तुम्ही?
हा आता बोंडअळीसाठी आपण कमीत कमी कुठलं तरी साधारण साधारणमध्ये हे घेतोच, प्रोपेक्स सुपर पन्नास टक्के क्लो प्लस सायपर एक हात आता तो राहील आणि त्याच्यात हे राहील परत गायत्री परफेक्ट राहील.
प्रोपेक्स सुपर झालं, क्लोरो हम्म. हम्म. हम्म.
आता एवढा पालावरचा अजून मला खराब नाही वाटत, त्यामुळे का नाही हा विचार होतो बुरशीनाशक घ्यायचा, नाही तर घेतला असतं मी, पण बरं वाटतो म्हणून काही घेऊसं वाटत नाही.
हां. हम्म.
बरं त्यांना विचारते काय.
आता गायत्री परफेक्ट किती एम एल वापरणार तुम्ही आता?
आता मला गायत्री परफेक्ट माझ्या मताने तरी गेल्या वर्षापेक्षा यावर्षी दहा मिली घ्यावं लागेल या सेकंड हाताला.
यावर्षी चांगली वाढलेली आहे आणि माल सेटिंग.
हा वाढलेली आहे पात्या, आणि या वर्षा तरी पाच पाच दोन दोन पत्त्या झाल्या इथून इथपर्यंत चालूच या आणि खालच्या बरोबर आपलं काम होऊन जाईल, तेवढा खर्च निघून जाईल, बेनिफिट खर्चाच्या मानाने झालं बरं झालं आपल्याला काय असतं.
हम्म. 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 हां, मग तेच आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने कापूसची सेटिंग झालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, काय असतं, प्रत्यक्ष शेतकऱ्यांना जो रिझल्ट मिळत असतो त्याच्याचमुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढत असतो. आपण प्रत्यक्ष हा व्हिडिओ टाकत असतो आणि जो बेनिफिट शेतकऱ्यांना होत असतो प्रत्यक्ष पाहिल्यामुळे तोच अनुभव आपण शेतकऱ्यांसमोर मांडत असतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने गायत्री परफेक्ट योग्य वेळोवेळी पाच ते दहा एम एल किंवा पंधरा एम एल जास्तीत जास्त एवढं वापरून सुद्धा आता काकांना तिकडे दाखवतात.
पुढच्या झाडात
तर काकाश्री, शेवट आता जाता जाता एक वेळेस तुमची कापूस दाखवून द्या. आणि जे आमचे शेतकरी आहेत, शेतकरी वर्ग आता सिंगल सिंगल काडी लावतात, त्याच्याने मी तुमचा बेनिफिट आहे आणि उत्पन्न शंभर टक्के वाढेल अशी हमी आहे. आणि जाता जाता एक सांगून द्या आता काय गायत्री परफेक्ट विषयी काय आहे बुवा.
हा गायत्री परफेक्ट एक आपण साधारण काही त्याला संजोग म्हणतात शास्त्रीय भाषेत, तुम्ही काही म्हणता, पण माझा अनुभवानुसार गेल्या वर्षापासून ही जी फुलपाती गळ जर गायत्री परफेक्ट आपण घेतलेलं असलं तर एवढी होत नाही.
हां. हम्म.
हे बघा आता तुम्हाला खाली पात्या गळतात, पण हे बघा हे एवढ्या झाडामध्ये फक्त दोनच पडलेले आहेत, ते पण पाण्याचं हे बोंड कुजलेलं आहे बघा, पाणी चावतच चालू असल्यामुळे कुजलेलं आहे.
हां हां, बुरशीमुळे कुजलेलं आहे ते.
पाव ओलं आहे ना, सरड ना ते पाणी जास्त असल्यामुळे.
हम्म.
पण झाडावरचा हा बघा हा हा गरडा आहे का, अशा पद्धतीने काही काहींचे आता शेतांमध्ये गेले तर तुम्हाला दिसेल की अशा बारीक सगळ्या खाली गळलेल्या आहेत.
नाही, तो नाही करणार. हां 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 हो, अजून नाही, अजूनही तुमच्याकडे साठ साठ पाती जर मोजली तर चांगली एका झाडाला भरेल.
आपलं हे बघा अजून आहेत का नाही याच्यावर गळलेलं आहे का एक तरी? हा त्या पात्यांचं तर बघा त्याच्यातलं निम्मी गळला नाही ना, मग त्यातला काही ना काही माल तयार होणारच आहे ना.
हो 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 तर अशा हो, तर शेतकरी मित्रांनो, आता हा जो माल आहे तो अशा पद्धतीने तयार झालेला आहे.
आता खालचा तर तयार झालाय आपला.
जे कैरी कापूस जर लागवड करत असाल तर आपल्यासाठी पाती आणि कैरी हे मेन असतं. बाकीचे जे पानं असतात ते तर गडूनच जाणार राहत असतात. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो असेच व्हिडिओ जे रिझल्टचे व्हिडिओ आपण कंपल्सरी टाकत असतो. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे, असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.
पूर्ण बघा वरून थेटपर्यंत कोणत्याही बांधाला.
चालेल चालेल, ठीक.